Shri Gurucharitra Adhyay एकोणपन्नासावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य सगुण सिद्ध मुनी ते नमन करून विनवित असे कर जोडून भक्तिभावे करून या. त्रयमूर्तीचा अवतार झाला वेशधारी नर राहिला प्रीती गाणगापूर कवन क्षेत्र म्हणून या. भूमीवरी प्रख्यात तीर्थे असती असंख्यात समस्त सोडून येथ काय कराने वास केला. अश्विन वद्य चतुर्दशी दीपवाळी पर्वणीसी श्री गुरु म्हणते शिष्यांसी स्नान करावे त्रिस्थळीचे. गया प्रयाग वाराणसी चला यात्रे कलपुत्रेसी. विप्र म्हणते श्री गुरुसी आयती करणे म्हणून या. ऐकून श्री गुरु असती ग्रामाजवळ तीर्थे असती करणे न लागे तुम्हा आयती चला दाविन तुम्हासी. ऐसे म्हणून भक्तांसी गेले अमराज संगमासी. स्नान केले महर्षी शिष्यासहित श्री गुरुमूर्ती. श्री गुरु म्हणते शिष्यांसी महिमा अपार या संगमासी. प्रयाग समान परियसी षटकुळामध्ये स्नान करणे. विशेष भीमा नदी उत्तरे वाहे अमरजा संगम नहर आहे. गंगा यमुना निर्धार हे तीर्थ बर्वे परियसा. आणि कष्ट तीर्थे असती त्यांची महिमा असे ख्याती सांगे नाही काही चित्ती श्री गुरु म्हणते शिष्यांसी. ऐकून श्री गुरुचे वचन विनविता ते भक्तजन. अमरजा नाम कवन कवना पासा उत्पत्ती. जालंधर निशाचर समस्त जिंकिली वसुंधरा. पराभविले इंद्रपुर समस्त देव पळविले. देवा दैत्यांशी झाले युद्ध सुरवर मारिले बहुविध. इंद्रे जाऊन या प्रबोध ईश्वराप्रती सांगितला. इंद्र म्हणे केशवा दैत्य मारिले सकळ देवा शीघ्र प्रतिकार करावा म्हणून चरणी लागला. आम्ही मारितो दैत्यासी रक्त पडे भूमीसी. अधिक निपजती भूमीवरी स्वर्ग मृत्यू पाताळ सर्व भरले दैत्यगुळ मारिले आमचे दैव सकळ म्हणून आलो तुझ पाशी. ऐसे वचन ऐकुनी ईश्वर प्रज्वळला मनी निघाला रौद्र होऊनी. दैत्य निर्ताळ न करावया इंद्र विनवी ईश्वरासी. स्वामी मारल दैत्यासी जीवन आपणावया देवासी. उपाय काही करावा संतोषने गिरिजा रमण. अमृतवचन उच्चारून घट दिदला तक्षण. संजीवन उदक देखा उदक घेऊन इंद्र राव. त्वरित जातसे स्वभाव शिंपोनिया समस्त देव. उठविले तहे वेळी उरले अमृत घटी होते घेऊन जाता अमरनाथे. पडिले भूमी अवचित्ते प्रवाह झाला क्षितीवरी. संजीवनी नामे नदी उद्भवली भूमी प्रसिद्धी. अमरजा नामयाची विधी प्रख्यात झाली अवधारा. अमृत नदी नाम इयेसी संगम झाला भीमरथेसी. तीर्थ झाले प्रयाग सरसी त्रिवेणीचा संगम. ऐसा संगम महिमा देखा पुढे तीर्थ असे अतिविशेखा. दिसे अश्वत्थ सन्मुखा मनोरथ तीर्थ असे. त्या तीर्थी स्नान केलिया मनोरथ पाविजे काम्या. कल्पवृक्ष स्थान अनुपम्या कल्पिजे फळ पाविजे. कल्पवृक्षाते पूजोनी जावे मग शंकर भुवनी. संगमेश्वर असे त्रिनयनी पूजा करावी मनोभावे. नंदिकेश्वरा नमोनी नमन करावे चंडीस्थानी. पुन्हा नंदी सव्य करुनी जावे मग सोमुत्र सूत्रासी सवेची परतोनी वृषासी नमोनी जावे चंडीपासी. पुढे जावे सोमुत्रासी येणे विधी प्रदक्षिणा. ऐसे प्रदक्षिणा देखा तीन वेळा करून एका ऋषभस्थानासी येऊन निका अवलोकावे श्री शिवासी. वाम हस्ती वृषण धरुनी तर्जनी अंगुष्ठ शिंगी ठेवूनी पूजा पहावी दोन्ही नयनी इंद्रा समान होय नर. पुढे तीर्थ वाराणसी अर्धकोश असे परीसी ग्राम असे नागेशी तेथे उद्भव असे जाना. त्याचे असे आख्यान कथा नव्हे प्रत्यक्ष जाण. होता एक ब्राह्मण भारद्वाज गोत्राचा विरक्त असे ईश्वर भक्त सर्व संग त्याग करीत आपण असे अनुष्ठानित सदा ध्यात श्री शिवासी. प्रसन्न झाला चंद्रमौळी सदा दिसे दृष्टी जवळी. विप्र आल्हादे सर्व काळी देह विसरून हिंडत असे. लोक म्हणती पिसा त्यासी निंदा करती बहुवसी. दोघे बंधू असती तयासी नामे त्यांचे उदारा. एकाचे नाम असे ईश्वर दुसरे नाम पांडुरेश्वर. बधुते गेले अवेर आपण निघाले काशीसी. ब्रह्मज्ञानी द्विजनिका पिसा म्हणती मूर्ख लोक. बंधुसी म्हणे द्विज एका नका जाऊ काशीसी. विश्वेश्वर असे मज जवळी दाखवी न तुम्हा तत्काळी. आश्चर्य करती लोक सकळी दाखवी म्हणती बंधुजन. इतुक या अवसरी विप्रगंगा स्नान करी ध्यानस्थ होता साक्षात्कारी ईश्वर आला त्या जवळी. विनोदसे शिवासी आम्हा पाहिजे नित्य काशी. दर्शन व्हावे विश्वेश्वरासी म्हणून चरणी लागला. ईश्वर भोळा चक्रवर्ती प्रसन्न झाला अतिप्रती. दिसे काशी क्षेत्र निश्चिती मणिकर्णिका कुंड झाले. संगम झाला नदी भीमा तीर्थ काशी अत्युत्तमा. आचार करती मनोधर्मा बंधो ज्ञानी म्हणती मग. श्री गुरु म्हणते भक्तजनांसी काशी तीर्थ प्रकटलेशी. संशय न धरा तुम्ही मानसी वाराणसी प्रत्यक्ष ही. ऐकून समस्त द्विज वर करती स्नान दान आचार. तेथून पुढे येते गुरुवर सिद्ध सांगे नामधारका. आपले भगिनी रत्नबाईसी दोष असे भुवसी. बोलावले त्या समयासी पुसताते श्री गुरुमुनी. एक पूर्व दोष भगिनी तू आलासे आमच्या दर्शनासी. पाप तुझे असे गणी आठवण करी मनात. ऐकून श्री गुरुचे बोला पाया पडे वेळोवेळा. अज्ञान आपण मूढ केवळा इतके ज्ञान कैचे मज. श्री गुरु म्हणते तेसी आपले पाप मज पुससी. वधिले पाच मार्जरांसी नेनासी कुण धरी आपुली. पाच मार्जरांचा घात लागले अनेक दोष भूत. ऐसे ऐकून पाहे त्वरित श्वेतकुष्ठ झाले तिसी. श्री गुरु पुसते तेसी तुझ असती पापराशी. पुढले जन्म भोगीसी तरी कुष्ठ जाईल आताची. रत्नाबाई विनवी स्वामी असी उभगले बहु जन्मासी. याची काजी दर्शनासी आले मी मुक्त होईल म्हणून. इतके ऐकून श्री गुरुमूर्ती रत्नाबाईचा निरोप देती. पापविनाशी जाय त्वरित स्नान मात्रे जाईल कुष्ठ. नित्य करी हो येथे स्नान सप्तजन्मीचे पाप भग्न संदेह न धरी हो अनुमान म्हणून सांगती श्री गुरु. सिद्ध म्हणे नामधारकासी आम्ही देखील दृष्टीशी स्नान करीत त्रिरात्रीसी कुष्ठ तिचे परिहारिले. पुढे कोटी तीर्थ देखा श्री गुरु धाविती सकळी का स्नान मात्रे होईनी का याचे आख्यान बहु असे. सोम सूर्यग्रहणेसी अथवा संक्रांती पर्वणीसी अमावस्या पौर्णिमा प्रतिपदेसी स्नान तेथे करावे.
पुढे तीर्थरुद्रपाद कथा असे अतिविनोद गया तीर्थ समप्रद तीर्थ असे अवधारा. पुढे असे चक्रतीर्थ अतिविशेष पवित्र केशवदेश सन्निध तत्र पुण्यराशी स्थान असे तया तीर्थ स्नान करिता पतित होती ज्ञानवंत असती होती चक्रांतिता द्वारावती समान देखा ग्राम पूर्व भागेसी. कलेश्वर देव परियसा जैसे गोकर्ण महाबळेसी समान क्षेत्र परियसा अखंड श्रावण मासी. अभिषेक करावा देवासी दीपाराधना कार्तिक मासी अनंत पुण्य अवधारा. म्हणती समस्त भक्तजन नेन तीर्थाचे महिमान स्वामी निरूपिले कृपेन पुनीत केले आम्हासी. अष्टतीर्थे निरूपण श्री गुरु आले मध्यस्थान समाराधना करीत भक्तजन महानंद प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकलता कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरजा संगमे गंधर्वपुर तीर्थ महिमा निरूपणम नाम एकोणपंचाशत्तमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.